नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण मराठी भाषेचे दोन भाग बघितलेले आहेत आणि मराठी भाषेचा हा जो काही तिसरा पार्ट आहे ते आज आपण या ठिकाणी पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी मराठी भाषेचा आपण संपूर्ण जो काही ऐतिहासिक पार्ट आपण बघितल्याच्या नंतर त्या ठिकाणी आता आपण लिपी या संकल्पनेला या ठिकाणी आज शिकणार आहोत. लिपी आणि व्याकरण या संकल्पनेला आज आपण त्या ठिकाणी हात घालणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, नेमकं लिपी म्हणजे तरी काय, अनेक प्रश्न तुम्हाला त्या ठिकाणी विचारले जातात लिपी या संकल्पनेवरती. तर विद्यार्थी मित्रांनो, साधा सरळ सोपा तुम्हाला त्या ठिकाणी अनेक वेळा प्रश्न परीक्षेला आलाय की मराठी भाषेची लिपी कोणती. ओके, तर लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, याच्या मूळ संकल्पनेपासून आपण जाणार आहोत. या ठिकाणी लिपी लिपी या शब्दाचा अर्थ लिंपणे किंवा सारवणे असा होतो. काय होतो बरं गुरुजी? लिपी या शब्दाचा अर्थ लिंपणे किंवा सारवणे असा होतो. लिपी हा शब्द संस्कृतच्या लिप या धातूपासून बनला आहे. आलं का लक्षामध्ये? लिपी हा शब्द संस्कृतच्या कोणत्या धातूपासून? लिप या धातूपासून बनलेला आहे. तर लिपी हा शब्दाचा अर्थ लिंपणे किंवा सारवणे असा होतो. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, लिपी म्हणजे तरी काय असणार? तर बोललेल्या गोष्टी हवेत नष्ट पावू नयेत. आलं का लक्षात? बोललेल्या गोष्टी हवेत नष्ट पावू नयेत यासाठी त्याला रंगाने किंवा वर्णाने आपण त्याला काय करतो बरं? लिपून ठेवतो. त्यालाच विद्यार्थी मित्रांनो लिपी असे म्हणतात. ओके, आता मी बोलायलो, माझ्या मुखातून असंख्य ध्वनी बाहेर पडायलेत आणि ते हवेत विरवून चाललेत, हवेत ते नष्ट चाललेत. मग हवेमध्ये नष्ट होऊ नयेत, ते विरवून जाऊ नयेत यासाठी आपण त्याला रंगाने किंवा वर्णाने त्या ठिकाणी काय करतो बरं? लिपून ठेवतो. त्यालाच विद्यार्थी मित्रांनो काय म्हणायचं बरं? लिपी असे म्हणतात. या परीक्ष या व्याख्येचा आणि परीक्षेचा दूर दूरचा काही संबंध नाही, कारण की ही व्याख्या फक्त लिपीची संकल्पना तुम्हाला समजावी याकरिता आहे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून व्याख्या कोणती वारंवार परीक्षेला विचारली जाते, ती कोणती व्याख्या बरं? तर लक्षात घ्यायचं, वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी. काय? वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी, वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी केलेले लिखाण, म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो काय होय बरं? लिपी होय. आलं का लक्षात? तुम्हाला त्या ठिकाणी विचारलं जातं वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी केलेले लिखाण म्हणजेच डॅश डॅश होय. तर विद्यार्थी मित्रांनो त्याचं काय उत्तर असणार बरं? लिपी होय. आलं का लक्षात? लक्षात घ्यायचे विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी वेगवेगळ्या खुणांनी किंवा चिन्हांनी केलेले लिखाण म्हणजेच लिपी होय. आता प्रश्न असा आहे की मराठी भाषा कोणत्या लिपीत लिहितात? तर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी मराठी भाषेची लिपी कोणती? तर देवनागरी लिपी आहे. मराठी भाषा ही कोणत्या लिपीत लिहितात? देवनागरी लिपीत लिहितात. तर विद्यार्थी मित्रांनो देवनागरी लिपी ही आर्य लोकांची लिपी आहे. देवनागरी लिपीलाच देवनागरी असं का म्हणतात? कारण की विद्यार्थी मित्रांनो दक्षिण भारतामध्ये आर्य लोक त्या ठिकाणी दक्षिण भारतामध्ये आले आणि त्यावेळेला तेथील लोक ते दिसायला गोरे गोमटे असल्यामुळे तेथील लोक त्यांना त्या ठिकाणी देव समजू लागले. मग ते देव समजू लागल्याने ते काही काला काळाने नगरामध्ये राहायला आले. मग विद्यार्थी मित्रांनो त्या लिपीला काय नाव पडलं बरं? देवनागरी लिपी असे नाव पडलं. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो त्याला त्या ठिकाणी देवनागरी लिपीला त्या ठिकाणी मागे झालेल्या पोलीस भरतीला अनेक वेळा प्रश्न पडला, तिलाच विद्यार्थी मित्रांनो काय म्हणतात? बाळबोध लिपी असे म्हणतात. तिलाच संस्कृतमध्ये विद्यार्थी मित्रांनो काय म्हणतात? बालबोध लिपी असे म्हणतात. त्याला संस्कृतमध्ये काय म्हणतात? बालबोध लिपी असे म्हणतात. कारण का विद्यार्थी मित्रांनो ळ या वर्णाचा वापर संस्कृतमध्ये त्या ठिकाणी केला जात नाही, तर ल ळ ऐवजी ल या वर्णाचा वापर केला जातो. मग विद्यार्थी मित्रांनो तिलाच नागरी लिपी असे सुद्धा म्हणतात. मग देवनागरी लिपीला विद्यार्थी मित्रांनो एकूण किती नावं आहेत? तीन आहेत, बालबोध, बाळबोध आणि नागरी लिपी असे सुद्धा म्हणतात. म्हणून विद्यार्थी मित्रांनो आपली मराठी भाषा ही कोणत्या लिपीत लिहितात बरं? देवनागरी लिपीत लिहितात. ओके, मग विद्यार्थी मित्रांनो देवनागरी लिपी ही आर्य लोकांची लिपी आहे. देवनागरी लिपी ही आर्य लोकांची लिपी आहे, तिलाच बालबोध, बाळबोध आणि नागरी लिपी असे सुद्धा म्हणतात. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो देवनागरी लिपी कशी लिहितात?
तर यामध्ये लक्षात घ्यायचं, मराठी भाषा लिखाणा संदर्भातील खालीलपैकी योग्य पर्याय निवडा किंवा खालीलपैकी सत्य विधान ओळखा. तर लक्षात घ्यायचं आहे, मराठी भाषा लिखाणा संदर्भातील म्हटल्याच्या नंतर तिथं तुम्हाला थोडीशी अडचण अशी वाटते की इकडे आपण लिपी शिकायलोत आणि देवनागरी लिपीचं लिखाण शिकलो, तिथं तर मराठी भाषा लिखाणा संदर्भात, कारण मराठी भाषाच ही देवनागरी लिपीत लिहिते. म्हणून विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, या ठिकाणी काय असणार आहे, देवनागरी लिपी ही कशी लिहिली जाते, डावीकडून उजवीकडे. आलं का लक्षामध्ये? डावीकडून म्हणजे डावीकडून उजवीकडे, तसेच वरून खाली. ओके, आता मी इकडून त्या ठिकाणी डावीकडून त्या ठिकाणी काय करत आहे बरं, डावीकडून कोणीकडे जात आहे, उजवीकडे जात आहे. आलं का लक्षात? त्याच्यानंतर या ठिकाणी माझं काय झालं, ओळ संपली, तसं मी काय करणार बरं, खाली लिहित जाणार, म्हणून वरून खाली त्या पद्धतीने लिहिलं जातं. हे विधान त्या ठिकाणी सत्य असणार आहे. देवनागरी लिपीचे लिखाण डावीकडून उजवीकडे त्या ठिकाणी लिहिलं जातं. मग विद्यार्थी मित्रांनो हे पॉइंट लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. त्याचबरोबर विद्यार्थी मित्रांनो आपली मराठी भाषा देवनागरी लिपीत लिहितात, त्याचबरोबर एकूण संस्कृत, त्याच्यानंतर पाली, त्याच्यानंतर बंगाली, त्याच्यानंतर हिंदी, ओके, त्याच्यानंतर हिंदी आणि विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी गुजराती या सर्व भाषा कोणत्या लिपीत लिहितात बरं, देवनागरी लिपीत लिहितात. आलं का लक्षामध्ये? मराठी या भाषेबरोबरच या सर्व भाषा देवनागरी लिपीत लिहितात. तर विद्यार्थी मित्रांनो एकमेव गुजराती अशी भाषा आहे की तिचं लिखाण करत असताना तिच्या तिच्या डोक्यावर अशी शिरोरेषा देत नाहीत. आलं का लक्षामध्ये? शिरोरेषा देतात का? नाही. शिरोरेषा म्हणजेच काय, शब्द लिहून झाल्यानंतर तिच्या डोक्यावरची एक आडवी रेघ दिली जाते, तिला शिरोरेषा असे म्हणतात. मग या सर्व भाषेंमध्ये गुजराती या भाषेचं लिखाण करताना तिच्या डोक्यावरती शिरोरेषा वापरली जात नाही. आलं का लक्षामध्ये? म्हणून विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय हे पॉइंट त्या ठिकाणी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आता राज्यसेवेसारख्या परीक्षेला अनेक वेळा परीक्षेला प्रश्न विचारला की देवनागरी लिपी ही आदर्श लिपी म्हणण्याचे खालीलपैकी योग्य कारण कोणते, किंवा देवनागरी लिपीला आदर्श लिपी का म्हणतात?
देवनागरी लिपीला आदर्श लिपी का म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं, खरोखर देवनागरी लिपी ही काय आहे बरं? आदर्श लिपी आहे. कारण का देवनागरी लिपीतील प्रत्येक वर्णाक्षर, देवनागरी लिपीतील प्रत्येक वर्णाक्षर हे स्वतंत्र चिन्हाने दर्शवितात. आलं का लक्षामध्ये? देवनागरी लिपीतील प्रत्येक वर्णाक्षर हे स्वतंत्र चिन्हाने दर्शवितात. स्वतंत्र चिन्हाने दर्शवितात म्हणजे तरी काय? तर विद्यार्थी मित्रांनो मी या ठिकाणी काय केला बरं? अ लिहिला. तर देवनागरी लिपीसाठी या अ याच्यासाठी दुसरं चिन्ह नाही. अ हा कुठेही गेला तर तुम्हाला असाच आढळून येईल. ओके, म्हणून विद्यार्थी मित्रांनो जसं की रोमन लिपीत लिहिली जाणारी ज्या पद्धती इंग्रजी आहे, हा ये आहे, तर आपण हा दुसरा ये सुद्धा काढू शकतो, है ना गुरुजी? म्हणून विद्यार्थी मित्रांनो देवनागरी लिपी ही आदर्श लिपी आहे. तिचं कारण म्हणजेच देवनागरी लिपीतील प्रत्येक वर्णाक्षर हे स्वतंत्र चिन्हाने दर्शवितात, म्हणून देवनागरी लिपी ही आदर्श लिपी आहे. आलं का लक्षामध्ये? मग विद्यार्थी मित्रांनो हे पॉइंट लक्षात घ्यायचं, हे कारण लक्षात घ्यायचं, हे विधान लक्षात घ्यायचं, कारण का तुम्हाला अनेक वेळा परीक्षेला प्रश्न आलेला आहे, आहे का नाही? कोणत्या कोणत्या ठिकाणी तुम्हाला असंही छापून मिळेल की देवनागरी लिपी ही अंशतः आदर्श आहे आणि अंशतः आदर्श लिपी आहे. तर लक्षात घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो, ते आपण बोलतो है ना, काय उच्चार स्थानामध्ये वेगळेपण आहे, है ना, उच्चार स्थानामध्ये वेगळेपण आहे, ते उच्चार स्थान वेगळं आणि लिखाण वेगळं. म्हणून विद्यार्थी मित्रांनो ते तालव्य दंत तालव्याचं जे काही उच्चार स्थान आहे त्याच्यावरून ही आपली आदर्श लिपी काही अंशतः नाही असं त्या ठिकाणी नमूद केलेलं असेल तर तिथे बिलकुल त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं नाही. कारण का लिपी ही म्हणजेच काय असणार आहे ते आपण लिखाणासंदर्भात शिकत आहोत, है ना. म्हणून विद्यार्थी मित्रांनो उच्चार स्थान वेगळे आणि आपण लिखाण वेगळं. म्हणून देवनागरी लिपी ही आदर्श लिपी असण्याचं कारण म्हणजेच देवनागरी लिपीतील प्रत्येक वर्णाक्षर हे स्वतंत्र चिन्हाने दर्शवितात. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो देवनागरी लिपी ही काही काळ मुरड घालून लिहिली जाते. जसं की आता मी या ठिकाणी लिहायलो ना, अंतोष वाघमारे सर. आता ज्या पद्धतीने जसं आपलं नाव लिहायलो निर्मिती अकॅडमी अकॅडमी नांदेड, आता अशा पद्धतीने जे काही मी तुम्हाला त्या ठिकाणी लिहिलं, आता मला सांगा, हे मुरड घालून काही काळ देवनागरी लिपी लिहिली जाते, तिला त्या ठिकाणी काय म्हणतात? धाव लिपी म्हणतात. तिलाच त्या ठिकाणी काय म्हणतात? मोडी लिपी म्हणतात. आलं का लक्षामध्ये? तिलाच मोडी लिपी असे म्हणतात. मग विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे, धाव लिपी मोडी लिपी कशाला म्हणतात? देवनागरी लिपी ही काही काळ मुरड घालून लिहिली जाते, म्हणून तिला त्या ठिकाणी काय म्हणतात? मोडी लिपी म्हणतात. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला आता सध्याच्या काळामध्ये खरोष्टी लिपीलाच काय, खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी असे सुद्धा म्हणतात. काय? खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी असे सुद्धा म्हणतात. आता खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी असे का म्हणतात? तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्यायचं आहे, खरोष्टी लिपीलाच गांधारी लिपी म्हणण्याचं कारण असं आहे की मौर्य कुषाण काळ होता. कोणता काळ होता गुरुजी? मौर्य कुषाण काळ होता. मौर्य कुषाण काळामध्ये एक काय होतं बरं? गांधार जनपद होतं. एक गांधार जनपद होतं. त्या गांधार जनपदामध्ये खरोष्टी लिपीचा फार मोठ्या प्रमाणामध्ये वापर होत असे. मग या गांधार जनपदावरूनच त्या लिपीला काय नाव पडलं? गांधारी लिपी असं नाव पडलं. आलं का लक्षामध्ये? ती सुद्धा अतिशय प्राचीन लिपी होती. कोणती? खरोष्टी लिपी. तर विद्यार्थी मित्रांनो नेक्स्ट जे काही लिपी आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी वारंवार विचारले जाते, ती कोणती लिपी बरं त्या ठिकाणी लक्षात घ्यायचं? तर लक्षात घेणं गरजेचं म्हणजेच कोणती? ब्राह्मी लिपी. ब्राह्मी लिपी ही विद्यार्थी मित्रांनो भारतातील सर्व लिपींची जननी म्हणून ओळखली जाते. काय म्हणलं या ठिकाणी? ब्राह्मी लिपी ही भारतातील सर्व लिपींची जननी म्हणून ओळखली जाते. आणि विद्यार्थी मित्रांनो ती लिपी अतिशय प्राचीन लिपी होती. काय होती? अतिशय प्राचीन लिपी होती. आणि विद्यार्थी मित्रांनो तिचे लिखाण स्वयं ब्रह्मदेवाने केले. तिचे लिखाण स्वयं कोण केले बरं? ब्रह्मदेवाने केले. तर विद्यार्थी मित्रांनो ब्रह्मदेव कोणी पाहिला का? नाही, है ना? ब्रह्मदेव कोणी पाहिला नाही. असेल ब्रह्मदेव नसेल, श्रद्धा अनेकांची असते. परंतु विद्यार्थी मित्रांनो ब्रह्मदेवाने काय केलेलं आहे? ब्राह्मी लिपीचं लिखाण केलं. आणि विद्यार्थी मित्रांनो वाचन जर कोणी केलं असेल सर James Prinsep. Sir James Prinsep यांनी या ठिकाणी काय केलं बरं? वाचन केलं. केव्हा केलं म्हटलं तर काय, अठराशे सदतीस मध्ये केलं. विद्यार्थी मित्रांनो, तलाठी भरतीला हा प्रश्न आलेला आहे, तर लक्षात घ्यायचं, सर्वप्रथम ब्राह्मी लिपी ही कोणाची लिपी, तर त्या ठिकाणी ब्रह्मदेवाची लिपी आहे. भारतातील सर्व लिपींची जननी आहे. त्याचबरोबर सर्वप्रथम लिखाण ब्रह्मदेवानं केलं असलं तरी त्याचं वाचन अठराशे सदतीस मध्ये सर जेम्स प्रिन्सेप यांनी केलं. आणि या नाणेतज्ञ त्या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, याच नाणेतज्ञांनी उत्खनन आणि संशोधन करत असताना याच लिपीमध्ये सम्राट अशोक यांची काय, सम्राट अशोक यांची शिलालेख आणि स्तंभालेख आढळून येऊ लागले. म्हणून याच नाणेतज्ञांनी, ब्रिटिश नाणेतज्ञांनी याच लिपीला नाव दिलं. कोणतं बरं? अशोक ब्राह्मी लिपी असं नाव दिलं. काय दिलंय? अशोक ब्राह्मी लिपी असं नाव दिलं. ओके, अशा पद्धतीनं विद्यार्थी मित्रांनो ही काय झालेली आहे लिपी संदर्भामध्ये या ठिकाणी छोटीशी नाही तर महत्त्वपूर्ण या ठिकाणी माहिती तुम्हाला या ठिकाणी मिळालेली आहे. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो व्याकरण, व्याकरण ही संकल्पना काय असणार आहे लक्षात घ्यायचं, अतिशय महत्त्वाचे व्याकरण या संकल्पनेकडे आपण वळणार आहोत. आता विद्यार्थी मित्रांनो नेमकं व्याकरण म्हणजे काय, तर या ठिकाणी बघा, व्याकरण या शब्दाचा अर्थ नियम किंवा स्पष्टीकरण असा होतो. व्याकरण या शब्दाचा अर्थ नियम किंवा स्पष्टीकरण असा होतो. विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी व्याकरण या शब्दाचा अर्थ नियम किंवा स्पष्टीकरण असा होतो. तर व्याकरण या शब्दाची निर्मिती वी अधिक आ अधिक कृ, कृ म्हणजेच काय बरं, करण. आलं का लक्षात? करण या शब्दाचा अर्थच होतो स्पष्टीकरण. आलं का लक्षात? व्याकरण या शब्दाची निर्मिती वी अधिक आ अधिक कृ या संस्कृत धातूपासून होते. आले का लक्षात? आता विद्यार्थी मित्रांनो तसे चार्ट मी बनवलेले आहेत, परंतु ते त्या ठिकाणी मला त्याच्यावरती शिकून मला त्या ठिकाणी सराव नाहीये. आता आलं की डायरेक्ट व्याकरणाचा चार्ट येतोय, मग त्याच्यावर मी एक्सप्लेनेशन करतोय, ते मला योग्य वाटत नाही. आलं का लक्षात? म्हणून जे माझ्या हातामध्ये पेन असेल तर मी त्या ठिकाणी स्वतः लिहून तुम्हाला त्या ठिकाणी एक्सप्लेन केलं तर मला थोडंसं शिकवल्यासारखं वाटतं. कारण का विद्यार्थी मित्रांनो, जे तुम्ही ते पुस्तकातही वाचू शकता, परंतु जे मी त्या ठिकाणी लाईव्हमध्ये ऑफलाईनमध्ये ज्या पद्धतीने मी तुम्हाला शिकवत आहे असं तुम्हाला त्या ठिकाणी ऑनलाईनमध्ये वाटावं हा हेतू माझा असतो. म्हणून ज्या विद्यार्थ्यांना खरंच नोट्स त्या ठिकाणी अशा पी पी टी म्हणजे पी डी एफच्या माध्यमातून जर तुम्हाला असे नोट्स पाहिजे असतील त्यांनी त्या ठिकाणी कमेंटमध्ये विद्यार्थी मित्रांनो नक्की सर प्लीज नोट्स असं टाका. मी त्या ठिकाणी त्याला व्यवस्थितपणे संपूर्ण घट जे काही व्हिडिओ झालेला आहे त्या प्रत्येक व्हिडिओचे जे काही नोट्स असतील ते मी नोट्स त्यांना मी त्या ठिकाणी पाठवून देत जाईल. ओके, त्यासाठी मला अशाच पद्धतीने शिकवणं खूप आवडतंय, त्यासाठी मी हे तुम्हाला हे करतोय. लक्षात घ्यायचं, व्याकरण व्याकरण म्हटल्याच्या नंतर व्याकरण या शब्दाचा अर्थ नियम किंवा स्पष्टीकरण, आणि व्याकरण या शब्दाची निर्मिती कोणत्या भाषेपासून झाली म्हटल्याच्या नंतर या ठिकाणी वी अधिक आ म्हणजे संस्कृत धातूपासून झाली म्हटल्याच्या नंतर वी अधिक आ अधिक कृ या संस्कृत धातूपासून झाली. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो नेमकं व्याकरण म्हणजे काय? आता अनेक विद्यार्थ्यांना प्रश्न पडतोय. मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, आपण समाजजीवन जगत असतो, समाजामध्ये वेगवेगळ्या चालीरीती आहेत आणि वेगवेगळ्या प्रकारे आपण समाजजीवन जगत असताना काहीतरी नियम ठरविण्यात आलेले आहेत. आता मला सांगा विद्यार्थी मित्रांनो, एखाद्या मुलाला मी म्हणू शकतो का बरं ती म्हणून? म्हणू शकत नाही. एखाद्या मुलीला म्हणू शकतो का बरं तो आला? म्हणू शकत नाही. मग विद्यार्थी मित्रांनो, ज्या समाजामध्ये आपण राहतो त्या समाजामध्ये काही नियमांच्या अधीन राहून आपल्याला समाजजीवन त्या ठिकाणी जगावं लागतं. त्याच पद्धतीने भाषेचंही सुद्धा आहे, है ना? नाही मी समाजात उठलं की सुटलं की कोणालाही मारत फिरतो, जमतंय का? पोलिसाचा दंडा खावा लागतो, बरोबर? पोलिसाचा दंडा खावं लागतं, जेलमध्ये राहावं लागतं, नंतर यावं लागतं. तेव्हा पोलिसाचा दंडा खाऊन जेलमधून बाहेर आला की त्याला माणुसकी येते, है ना? मग म्हणते राम राम, मग असं आहे तसं आहे. एक गोष्ट लक्षात घ्या, पोलीस होणं खूप त्या ठिकाणी महत्त्वाचं आहे. का? कारण का पोलिसा इतकी दादागिरी कोणाची चालत नाही. दादागिरी, सत्यासाठी दादागिरी जर कोणी करत असेल तर तो फक्त पोलीस आहे. आलं का लक्षात? बाकी कोणालाही होत नाही बरं का. म्हणून त्या ठिकाणी लवकरात लवकर पोलीस बना, है की नाही? पोलीस बना आणि त्या ठिकाणी सत्यासाठी दादागिरी करा, है ना? बेईमानी करू नका, सत्यासाठी दादागिरी करा, नक्कीच त्या ठिकाणी तुम्हाला ते लक्षात येईल जेव्हा पोलीस बनशाल. व्याकरण. आता बघा व्याकरणाची बघा, जसं जे आपण समाजामध्ये नीती नियम बाळगतो त्याला आपण जसं सामाजिक नियम म्हणतो तसंच आपल्या भाषेचंही असतं. विद्यार्थी मित्रांनो, व्याकरण म्हणजेच काय असणार आहे की भाषेचे व्यवहार म्हणजेच भाषेची देवाणघेवाण व्यवस्थित रीतीने चालावी यासाठी काही नियम ठरविण्यात आले आहेत, ते नियम म्हणजेच व्याकरण होय. आलं का लक्षात? आता विद्यार्थी मित्रांनो, भाषेची देवाणघेवाण, भाषेचे व्यवहार व्यवस्थित रीतीने चालावेत यासाठी काही नियम ठरविण्यात आले आहेत, ते नियम म्हणजेच व्याकरण होय. आलं लक्षात? मग विद्यार्थी मित्रांनो, ते नियम म्हणजेच काय होय? व्याकरण होय. ही परीक्षेला व्याख्या येत नाही, ही फक्त समजून घेण्याची व्याख्या आहे. परीक्षेला येणारी व्याख्या ही आहे. कोणती? स्पष्टीकरण. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला ही अनेक वेळा परीक्षेला प्रश्न आलेला आहे. काय? भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. विद्यार्थी मित्रांनो, हे पाठ करून जातो आपण, मग परीक्षेला येतंय भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय, ही व्याख्या कोणी लिहिली? मग तेव्हा अरे असं कसं झालं, बरोबर आहे ना? मी जे तुम्हाला पाठ केले, मी जे पाठ केले ते परीक्षेलाच आले, मग कोण लिहिली असावी असा प्रश्न पडतो है ना. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय, ही व्याख्या महर्षी पतंजली यांनी मांडली. कोण मांडली? महर्षी पतंजली यांनी मांडली. आणि विद्यार्थी मित्रांनो, त्यांनीच व्याकरणाला काय म्हटलेलं आहे बरं? शब्दानुशासन असे सुद्धा म्हटले है ना. महर्षी पतंजलींनीच व्याकरणाला काय म्हणलं? शब्दानुशासन, शब्दावर चालणारं अनुशासन नियम. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, पतंजलीचं व्याकरणामध्ये योगदान फार मोठ्या प्रमाणात आहे. भाषेचे स्पष्टीकरण करणारे शास्त्र म्हणजेच काय बरं? व्याकरण होय. ही व्याख्या पतंजली यांनी मांडली, त्यांनीच व्याकरणाला शब्दानुशासन असं म्हटलं. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या साऱ्या इतक्या व्याख्या आहेत ना, भाषा शुद्ध करणारे शास्त्र म्हणजेच काय? व्याकरण होय. भाषेच्या नियमांची अशी व्यवस्था म्हणजेच व्याकरण होय. अशा अनेक व्याख्या त्या ठिकाणी, अंगभूत नियमांची व्यवस्था म्हणजेच व्याकरण आहे, अशी अनेक त्या ठिकाणी व्याख्या केलेल्या आहेत वेगवेगळ्या. मग त्या ठिकाणी एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की व्याकरण ही संकल्पना त्या ठिकाणी तुम्हाला समजून घ्यायचे आहे, बाकी सगळ्या व्याख्या तुम्हाला येत जातील. आता त्याच्यानंतर एक व्याख्या तुम्हाला विद्यार्थी मित्रांनो विचारली गेली, ते कोणाची बरं? भागवत यांची, श्रीपाद भागवत. श्रीपाद भागवत यांची एक व्याख्या आहे, कोणती? भाषेचे व्यवहार ज्या नियमाने ठरविले जातात ते नियम स्पष्ट करणारे शास्त्र म्हणजेच व्याकरण होय. हे कोण बरं? श्रीपाद भागवत यांची व्याख्या आहे. आलं का लक्षात? त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो आठवी स्कॉलरशिप वाल्यांना त्या ठिकाणी छापलं काय बरं? मोरो केशव दामले यांची व्याख्या. काय? मोरो केशव दामले यांची व्याख्या. त्यांनी विद्यार्थी मित्रांनो काय केलं बरं? एकोणीसशे अकरा मध्ये मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण हा ग्रंथ लिहिला. शास्त्रीय मराठी व्याकरण, ओके, शास्त्रीय मराठी व्याकरण हा ग्रंथ लिहिला आणि त्याच ग्रंथाला मराठी व्याकरणाचा महाभारत असे म्हणतात. आता याच ग्रंथावर विद्यार्थी मित्रांनो काय करायचे आहे बरं? आता सध्याला चालू आहे. आतापर्यंत जेवढे काही पुस्तकं तुम्ही वाचताय ना ते कशावर आधारलेले आहेत? शास्त्रीय मराठी व्याकरण या ग्रंथावरच आधारलेले आहेत. मग विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी एकोणीसशे अकराला काय केलं बरं? मोरो केशव दामले यांनी शास्त्रीय मराठी व्याकरण हा ग्रंथ लिहिला. त्याच ग्रंथाला मराठी व्याकरणाचा महाभारत असे म्हणतात. ओके, आता विद्यार्थी मित्रांनो यांनी काय केलं बरं? मोरो केशव दामले यांनी कोणती व्याकरणाची व्याख्या मांडली? तर भाषेचे व्यवहार किंवा उपयोग ज्या नियमांना अनुसरून केले जातात त्या नियमांना व्याकरणशास्त्र असे म्हणतात. काय म्हणतात बरं? त्या नियमांना व्याकरणशास्त्र असे म्हणतात. आलं का लक्षामध्ये? आता ही झाली संपूर्ण व्याकरणाची संकल्पना. तर विद्यार्थी मित्रांनो आता आपण या ठिकाणी कुठपर्यंत आलो बरं? मराठी व्याकरणापर्यंत आलो. आलं का लक्षामध्ये? आता विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी काय असणार आहेत बरं? इथं आपण मराठी व्याकरणापर्यंत आलेलो आहोत आणि इथून आपलं मराठी व्याकरण सुरू होतं. तर मराठी व्याकरण, मराठी व्याकरण, तर विद्यार्थी मित्रांनो मराठी व्याकरणाचा अभ्यास आपण या ठिकाणी किती बरं? दोन भागामध्ये त्या ठिकाणी हे केलेला आहे. पहिला आहे तो आदरणीय विद्यार्थी मित्रांनो गद्य व्याकरण, दुसरा आहे तो विद्यार्थी मित्रांनो कोणता बरं? पद्य व्याकरण. आता लक्षात घ्यायचे या ठिकाणी गद्य व्याकरणाचे पुन्हा तीन पार्ट त्या ठिकाणी लक्षात घ्यायचे.
गद्य व्याकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो वर्ण विचार ही संपूर्ण संकल्पना असणार आहे. त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो दुसरी जी काही भाग आहे तो शब्द विचार याची संकल्पना असणार आहे. त्याच्यानंतर याच ह्याच्यामध्ये विद्यार्थी मित्रांनो वाक्य विचार ही संकल्पना असणार आहे. पद्य व्याकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो हे सगळे बघितल्याच्या नंतर गद्य व्याकरण बघितल्याच्या नंतर या गद्य व्याकरणावर आधारित असलेले घटक तुम्हाला व्याकरणात समाविष्ट आहेत, जसं की प्रयोग आहे, त्याच्यानंतर या ठिकाणी समास आहे, त्याच्यानंतर विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी वाक्य पृथक्करण हे सगळे या घटकांमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. चिंता करण्याचे काही काम नाही, हे सगळे जे काही घटक आहेत ते तुम्हाला गद्य व्याकरणामध्ये तुम्हाला या भागामध्ये पाहायला मिळतात. त्याच्यानंतर या ठिकाणी पद्य व्याकरणामध्ये विद्यार्थी मित्रांनो रस हा घटक येतोय. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाचा अलंकार हा परीक्षेच्या दृष्टिकोनातून, त्याच्यानंतर या ठिकाणी अतिशय एक मार्क तुम्हाला त्या ठिकाणी कोणत्याही महाराष्ट्रामध्ये लहानात लहान किंवा मोठ्यातली मोठी परीक्षा असेल त्यामध्ये एक मार्क मिळवून देणारा घटक म्हणजे वृत्ती हा घटक आहे. त्याच्यानंतर काय कवितेचे रसग्रहण आहे, काव्याचे गुण आहेत, काव्याचे गुण सुद्धा सध्याला परीक्षेमध्ये विचारायले तुम्हाला प्रासाद